श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. दोर्भिर्युक्ता चतुर्भिः स्फटिकमणिमयीं अक्षमालां दधाना हस्तेनैकेन पद्मं शुकमपि च सितं पुस्तकं चापरेण. या सा कुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासमाना समाना सा मे वाग्देवतेयं निवसतु वदने सर्वदा सुप्रसन्ना. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. दत्त संप्रदायातल्या अधिकारी सत्पुरुषांचा विचार करत असताना विरूपाक्ष बुवा नागनाथ स्वामी महाराजांचं चरित्र हत्तरवाटच्या आपण पाहिलं. सतराव्या शतकातल्याच सत्पुरुषांचा हा संदर्भ पाहत आता हळूहळू अठराव्या शतकाकडे, म्हणजे आपल्या मूळ संकल्पनेनुसार तेराशे म्हणजे भगवान नृसिंह सरस्वतींच्या कर्दळीवनातल्या गमनानंतर ते अगदी अलीकडच्या काळापर्यंत पाचशे वर्षात, शके तेराशे ते तेराशे ऐंशी या पाच पाचशे वर्षामध्ये काय काय असं घडलं, कुठल्या कुठल्या सत्पुरुषांच्या जन्मामुळे, कुठल्या कुठल्या सत्पुरुषांच्या येण्यामुळे त्यांनी दत्त संप्रदाय वाढवला, दत्तभक्ती जनमानसात रुजवली आणि दत्त संप्रदाय कसा सर्वांपर्यंत पोहोचला या सर्व गोष्टींचा अवगाहन आपण करत असताना दत्तनाथ महाराज उज्जैनीकर यांचं चरित्राचं आख्यान आपल्याला आजच्या दिवशी सज्जन हो ऐकायचं आहे. सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम. त्या बारा स्वयंभू ज्योतिर्लिंगांचं वर्णनाचं स्तोत्र म्हणत असताना, छोटंसं स्तोत्र म्हणत असताना तिसरंच नाव ज्यांचं येतं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम उज्जैन्याम महाकालम ओंकार ममलेश्वरम. उज्जैन्याम महाकालम असं आपण म्हणतो, म्हणजे उज्जैन या शिवांच्या स्वयंभू या स्थानाला, शिवलिंगाला, उज्जैनला ते महाकाळेश्वर तिथं राहतात. आणि त्या महाकाळाच्या ठिकाणी, त्या उज्जैनच्या ठिकाणी या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एका उज्जैनच्या या स्थानाला या सत्पुरुषांचं कार्यक्षेत्र आहे. आपल्याला दत्तनाथ महाराज उज्जैनीकरांचं चरित्र ऐकायचं आहे. आता हे जे उज्जैन आहे ना, या उज्जैनला खूप सांस्कृतिक, खूप ऐतिहासिक, खूप पौराणिक असे संदर्भ आहेत बरं का.
या उज्जैनमध्ये अनेक मठ आहेत, अनेक वेगवेगळी मंदिर आहेत, वेगवेगळ्या गुफा आहेत, वेगवेगळे घाट क्षिप्रेच्या ठिकाणी बांधलेले आहेत. आणखीन हे उज्जैन जे क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र, इथे नाथ संप्रदायाचे अनेक संत सत्पुरुष, वेगवेगळ्या संप्रदायाचे सत्पुरुष महांकाळ बाबाच्या दर्शनासाठी निरंतर येत असतात. आणखीन एक वैशिष्ट्य उज्जैनचं असं आहे की या उज्जैन नगरीमध्ये दर बारा वर्षांनी सिंहस्थाचा कुंभमेळा भरतो, म्हणून कुंभमेळ्याचं ठिकाण असलेलं ठिकाण म्हणजे हे उज्जैन आहे. अशा या उज्जैन नगरीमध्ये सिंहपुरी म्हणून भाग आहे आणि त्या सिंहपुरी भागामध्ये दत्तात्रेयांचं एक सुंदर असं मंदिर आहे आणि ते जे मंदिर आहे तोच दत्तनाथ महाराजांचा मठ म्हणून प्रसिद्ध आहे. मंडळी, दत्तनाथ महाराज मोठे सिद्धयोगी होते बरं का, मोठे सिद्ध पुरुष होते. ग्वाल्हेरचे जे ढोलीबुवा महाराज होते महिपतीनाथ, ते यांचे मित्रच होते. दोघंही अधिकारांनी, आध्यात्मिक अधिकारांनी सम अशा अवस्थेतले होते. त्यामुळे ग्वाल्हेरचे महिपतीनाथ ढोलीबुवा आणि हे दत्तनाथ महाराज दोघांचे अतिशय मैत्रीपूर्ण असे संबंध होते. आता हे जे दत्तनाथ महाराज आहेत, जरी त्यांचं नाव घेत असताना आपण दत्तनाथ महाराज उज्जैनीकर असं म्हणत असलो, उज्जैनचे असं जरी आपण म्हणत असलो तरी सुद्धा हे नेमके मूळचे कुठले, तर हे मूळचे महाराष्ट्रातलेच बरं का. आपल्या महाराष्ट्रात जो बीड जिल्हा आहे त्या बीड जिल्ह्यातलं मागे एकदा मी खुलासा केला होता, राक्षस भुवन. आपण दत्त आपण दत्तास्वामींचं चरित्र ऐकलं होतं, ते राक्षस भुवनचे होते असं आपण ऐकलं होतं. तसंच हे राक्षस भुवन जे आहे, या बीड जिल्ह्यातल्या राक्षस भुवनमध्ये राहणारं हे कुटुंब, यांच्या वडिलांचं नाव आहे नारायण पंत आणि यांच्या आईचं नाव आहे लक्ष्मीबाई. आणि यांच्या पोटी एक पोरगा जन्माला आला, त्याला लहानपणापासून दत्त महाराजांचं वेड होतं, म्हणून याचं नावच दत्तात्रय ठेवलेलं होतं. आणि खरोखरच लहानपणापासून दत्तगुरूंची उपासना करावी, दत्तात्रेयांच्या नामात रंगून जावं असं यांचा स्वभाव होता. आणि यांचं आडनाव काय होतं? यांचं आडनाव कापसे होतं, म्हणजे दत्तात्रय नारायण कापसे असं यांचं मूळ नाव. आता यांची गुरु परंपरा कशी आहे ती मी पुढे आपल्याला सांगेनच, पण प्रश्न असा आहे की मराठवाड्यात राहणारा हा, मराठवाड्यात लहानाचे मोठे झालेले हे दत्तात्रय हे उज्जैनला का बरं आले असतील? तर याचा सुद्धा थोडा ऐतिहासिक संदर्भ आहे. मराठवाड्यातले हे गृहस्थ मध्य प्रदेशात कसे आले? तर हे दत्तनाथ, दत्तनाथ नाव नंतर झालं, आधी दत्तात्रय नाव. हे दत्तात्रय महादजी शिंदे यांच्याबरोबर उत्तर हिंदुस्थानामध्ये बरोबर आले. पाथरगडची जी लढाई आहे त्या लढ्या लढाईमध्ये शिंद्यांच्या बरोबरीनं यांनी सहभाग घेतला. म्हणजे हे अतिशय वीर पराक्रमी असे योद्धे पुरुष होते, योद्धा पुरुष होते. इतकंच नाही तर दत्तात्रय कापसे यांचा ज्योतिषशास्त्राचा अतिशय सुंदर अभ्यास होता. परंतु माणसाच्या आयुष्यात वैराग्य प्राप्ती केव्हा होईल हे आपण सांगू शकत नाही. मनामध्ये असा विचार येऊ लागला, आपण हे सगळं करतोय खरंय, परंतु मी यासाठी जन्माला आलोय काय?
ही लढाई करावी, शूरवीरपणा करावा किंवा नामलौकिक मिळवावा, सरदारकी गाजवावी, असं करण्यासाठी मी आलोय का? ते वैराग्य उत्पन्न झालं. मंडळी, फिरत फिरत सर्व राजयोग सोडून हे दत्तात्रय कापसे उज्जैन नगरीत आले. आणि उज्जैन नगरीला जेव्हा आले तेव्हा अनंतनाथ नावाचे महान अधिकारी सत्पुरुष त्यांची त्यांची गाठभेट झाली. त्यांच्या चरणावरती अनन्य भाव ठेवला आणि त्या अनंतनाथांनी यांच्यावर कृपा केली. आता यांची गुरु परंपरा कशी आहे थोडक्यात आपल्याला सांगतो. निरंजन, निरंजनांचे शिष्य विष्णू महाराज, विष्णूंचे हंस कमलासन अत्री, हंस कमलासन अत्रींचे दत्त, दत्तांचे शिष्य गोपाळ नागनाथ, गोपाळ नागनाथांचे शिष्य निंबराज, निंबराजांचे नरहरी नाहर नरहरी महाराज, नरहरींचे गिरिधारी महाराज, गिरिधारी महाराजांचे जनार्दन एकनाथ, जनार्दन एकनाथांचे दत्त दत्तभाऊ, दत्तभाऊंचे केशवाबा, केशवाबांचे शिष्य अंतोबाबा, अंतोबा बाबा, अंतोबा बाबा म्हणजे अनंतनाथ महाराज बरं का. त्या अनंतनाथ महाराजांचे शिष्य हे दत्तात्रय. म्हणून दत्तात्रय ह्यातला शब्द गेला, फक्त दत्त राहिला आणि नाथ शब्द जोडला गेला, म्हणून यांचं नावच पडलं दत्तनाथ उज्जैनीकर. हे उज्जैनलाच मुक्काम यांनी केला. यांना दत्त गुरु सद्गुरूंच्याकडून दत्तात्रयांचीच भक्ती पुढे करायचा योग लाभला. अनेक अनेक शिष्य यांनी तयार केले. अखंड भारतभर भ्रमण केलं, तीर्थयात्रा केला. अनेक अनेक स्फुट काव्य यांनी रचली. पदे, लावण्या, पोवाड्या, पो पोवाडे, गवळणी, धावे, आरत्या, अष्टक, श्लोक नाना पद्धतीचं वाङ्मय यांनी रचलं. घनानंद वृत्ती आणि आनंद वृत्त कथासार अशी यांची स्फुट प्रकरणं आपल्याला बघायला मिळतात. सज्जन हो, यांच्या संग्रहात असलेल्या हस्तलिखित पोथ्याही उज्जैनला उपलब्ध आहेत. आपण जर कधी उज्जैनला गेलात तर महांकाळेश्वरच्या दर्शनाबरोबर सिंह सिंहपुरीमध्ये दत्तात्रेयांचं दर्शन निश्चित घ्या. दत्तनाथ महाराज उज्जैनीकरांचं दर्शन निश्चित घ्या. आणि वेगवेगळ्या अभंगातनं, पदातनं दत्तभक्तीचंच प्र प्रबोधन त्यांनी केलं. अशा दिव्य चरित्र असलेल्या दत्तनाथ महाराज उज्जैनींच्या उज्जैनीकरांच्या चरणी आजच्या दिवशी नतमस्तक होऊया. त्यांचं स्मरण आजच्या दिवशी करू. दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करून आज वाणीला इथेच विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.